खरंच लाभार्थी आहेत पण त्यांची बँकचं खातं नाही म्हणून घरातल्या पुरुषाचं त्यांनी खातं दिलेलं आहे, यामुळे ते लाभापासून वंचित राहता कामा नये. म्हणून त्या संदर्भातली आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनची जी प्रोसिजर आहे ही त्या ठिकाणी गेल्या तीन चार महिन्यापासून राबवली. त्याच्यात बऱ्यापैकी अशाही केसेस आम्हाला आढळल्या की त्या खरंच बेनिफिशरी आहेत,
ची नावं देऊन तुम्ही आता काय म्हणताय, kyc करतोय. kyc त्यांना अप्रूव्ह करण्याच्या आधीच तुम्ही करायला पाहिजे होतं. kyc आत्ता करायला लागला म्हणजे का, तर तुम्हाला योजना जड जायला लागली. आमचा लाडक्या बहिणीला पाठिंबाच आहे, आमचा एकनाथ शिंदेनाही पाठिंबा आहे. काय प्रॉब्लेम नाही ना? <laughs> बघा, त्यामुळं त्यामुळं सगळ्यात राज्य सरकार तुमचं येण्यात फायदा झाला लाडक्या बहिणीचा, पण एक नंबरचा आमचा माणूस दोन नंबरला जाऊन बसला, हा तोटा महाराष्ट्राचा मोठा झालेला आहे.
त्यांचं स्वतःचं स्वतंत्र खातं नसल्यामुळे त्यांच्या आधार कार्डला सुद्धा अनेक पुरुषांचे म्हणजे घरातल्याच पुरुषांचे अकाउंट हे त्यांनी लाभासाठी दिलेले होते. त्यामुळे त्या संदर्भातलं सुद्धा क्रॉस व्हेरिफिकेशन हे आम्ही साधारणपणे केलं आणि त्याच्यामध्ये कुठलीही पात्र महिला लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून ही पावलं उचलत असताना ती बारा तेरा हजार एकदम आपण वगळून जर त्याच्यातल्या खरंच लाभार्थी आहेत पण त्यांची बँकचं खातं नाही म्हणून घरातल्या पुरुषाचं त्यांनी खातं दिलेलं आहे, यामुळे ते लाभापासून वंचित राहता कामा नये. म्हणून त्या संदर्भातली आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनची जी प्रोसिजर आहे ही त्या ठिकाणी गेल्या तीन चार महिन्यापासून राबवली. त्याच्यात बऱ्यापैकी अशाही केसेस आम्हाला आढळल्या की त्या खरंच बेनिफिशरी आहेत पण त्यांची अकाउंट त्यावेळेला नसल्यामुळे त्यांच्या घरातल्या यांचे त्यांनी त्या पद्धतीनं दिलेले आहेत. त्यामुळे अशा पद्धतीनं प्रक्रिया करत असताना ई kyc जे आपण सुरू केलं याला साधारणपणे आम्हाला आठ ते नऊ महिन्याचा कालावधी ती ई kyc प्रक्रिया ज्याच्यात तेरा बाबी पूर्ण कराव्या लागतात मग ती प्रक्रिया आपल्याला सुरू करता येत असते, तर ती आम्ही सुरू केली. आणि ई kyc झाल्यानंतर याच्यामध्ये आणखीन जो सुरळीतपणा आहे या सगळ्या संबंध लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये तो आपल्याला पाहायला मिळेल.
सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेब.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांच्या उत्तरातच कबुली जबाब आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी ज्या घोषणा केल्या त्यामध्ये दुसरा कोणताही लाभ घेतलेला नसला पाहिजे अशी कंडिशन होती का? मग होती तर ज्यांनी असा लाभ घेतला ते अधिक दोषी ठरतात आणि ते दोषी ठरत असतील तर त्यांचे पैसे परत घेण्यापुरतं हे मर्यादित प्रकरण राहणार नाही. तर त्यांना अशी सिच्युएशन असताना मी दुसरीकडून लाभ पाचशे रुपयाचा घेतोय आणि तरी मी तुमच्याकडून पंधराशे मागितले आणि ती कंडिशन असेल तर त्या सगळ्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करणार काय?
असं व्हेरिफिकेशन न करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करणार काय? आणि तिसरं म्हणजे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी काल परवा पेपरला मी काल वाचलं की लाडकी सून योजना चालू करायचं ठरवलेलं आहे, बरोबर आहे ना? लाडकी सून, सुरक्षित सून, सॉरी मी लाडकी, आता लाडकं काय इलेक्शन असल्यामुळे लाडकं काय करायची गरज नाही, तर सुरक्षित सून अशा योजनेचा समावेश, बरोबर आहे. मी मी पाठिंबा आहे तुम्हाला, तुम्हाला माझा कायम पाठिंबा आहे, काय प्रॉब्लेमच नाही. त्यामुळं अशी नवी योजना करण्याच्या आधी अशा कंडिशन्स करा. पण पहिला प्रश्न माझा जो आहे की ज्यांनी असा चुकीचे फायदे घेतले, पुरुषांची नावं देऊन, तुम्ही आता काय म्हणताय kyc करतोय, kyc त्यांना अप्रूव्ह करण्याच्या आधीच तुम्ही करायला पाहिजे होतं. kyc आत्ता करायला लागला म्हणजे का, तर तुम्हाला योजना जड जायला लागली, तुम्हाला ही योजना कमी करायची आहे, तुम्हाला खर्च कमी करायचा आहे, त्यामुळे तुम्ही हुडकायला लागला की कुणी डुप्लिकेशन झाले, कुणी जादा बेनिफिट घेतले आहेत, कसे करायला लागले आहेत. तुम्हाला हे ज्या कंडिशन्स आहेत त्या नंतर आठवलेल्या आहेत, हे मुक्तपणाने आता मान्य करा आणि आपण आता नक्की कोणतं धोरण स्वीकारणार आहात आणि या सर्वांवर तुम्ही गुन्हे दाखल करणार का याचं उत्तर द्या.
हा पोचावा या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत. आणि मला सन्मान्य सदस्य महोदयांना सुद्धा, भास्करराव जाधव साहेब असतील आणि इतर सगळ्यांना सुद्धा सांगायचं आहे की या योजनेला एक वर्षापेक्षा कमी कालावधी झालेला आहे आणि सर्वात जास्त लाभार्थी असणारी ही योजना, त्याच्यामुळे वर्षभराच्या कालावधीमध्ये याच्यामध्ये काही त्रुटी, सुधारणा ह्या सगळ्या बाबींवर आम्ही लक्ष केंद्रित करत आहोत.
थोडं शांत राहा, बोलू द्या.
धन्यवाद.
सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेब बोला, दोन मिनिटामध्ये हे करा, कन्क्लूड करा साहेब.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की kyc करायला बराच तेरा चौदा कंडिशन्स असतात. या कोणत्याही कंडिशन्स या योजना ज्यावेळी जाहीर झाली त्यावेळी लावल्या लावण्यात आल्या नाहीत. आता तुम्ही लावायला लागला आणि तुमच्या वेबसाईटवर जर बघितलं तर मागच्या महिन्यामध्ये एक कोटी सहा लाख महिला एवढाच आकडा दिसत होता. आपलं म्हणणं असं असेल की आता एक कोटी सत्तर लाख झालेले आहेत किंवा पंच्याहत्तर लाख झाले आहेत, म्हणजे जसं ई kyc होईल तसं तसं चाललंय. त्यामुळं अर्थ खात्याच्या ते किती तुमचा आढावा घेतात मला माहीत नाही, पण अध्यक्ष महोदय, ई kyc उशिरा करणं, चुकीच्या लोकांना लाभार्थी देणं, आमचा लाडक्या बहिणीला पाठिंबाच आहे, आमचा एकनाथ शिंदेनाही पाठिंबा आहे, काय प्रॉब्लेम नाही ना? <laughs> बघा, त्यामुळं त्यामुळं सगळ्यात राज्य सरकार तुमचं येण्यात फायदा झाला लाडक्या बहिणीचा, पण एक नंबरचा आमचा माणूस दोन नंबरला जाऊन बसला, हा तोटा महाराष्ट्राचा मोठा झालेला आहे. त्यामुळं ह्या ई kyc व्यवस्थित केल्या नाहीत यासाठी तेव्हापासून ज्या मंत्री महोदय होत्या त्यांना जबाबदार धरलं पाहिजे. आणि हे सगळं जे झालेलं आहे ते माझं पूर्ण होऊ दे.
तो
अध्यक्ष महोदय, एकनाथ शिंदे साहेब असल्याच लोकांनी तुमचं नुकसान केलेलं आहे.
हो शंभूराजे त्यांच्या
एकनाथ शिंदे साहेब असल्याच लोकांनी तुमचं नुकसान केलं, तुम्हाला ते सारखं समजावून सांगतायत, काय हरकत नाही. एक नंबर हा एक नंबरच असतो, एक नंबर हा एक नंबरच असतो.
दोन नंबरला महिने चंद्रकांत दादा काय बोलले, रवींद्र चव्हाण काय बोलले एक नंबर दोन नंबर बद्दल ते जरा बघू बघून घ्या.
ठीक आहे, आम आमचं
तेच सांगतोय. अरे तुम्ही एकनाथरावांची माणसं एकनाथरावांबद्दल बोला.
नाही नाही अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय माझ्यावर अन्याय होतोय, मला संरक्षण द्या.
आपसात बोलू नका, आपसात बोलू नका. अध्यक्ष महाराज
तर म्हणून माझा अध्यक्ष महोदय प्रश्नाला सन्माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं नाही की ज्यांनी चुकीची kyc भरली किंवा भरली नसेल त्यांच्यावर आपण गुन्हे दाखल करणार का?
जयंत पाटील साहेब तुम्ही बोला. मंत्री महोदय बोलू द्या त्यांना, बोलू द्या मंत्री महोदय.
आणि दुसरा प्रश्न म्हणजे अध्यक्ष महोदय, या योजनेने गिरीश महाजन साहेब या योजनेने काय परिणाम झाला? तर तुम्ही सगळे इकडे येण्याच्या म्हणजे झोल्यात होता, पण तिकडे गेला. त्याला जो प्रमुख ज्याने हे तुम्हाला योजना आणायचं काम केलं त्या माणसावर अन्याय होतोय असं आता अलीकडे आम्हाला वाटायला लागले. त्यामुळं आता ते देसाई शंभूराजे काय म्हणतायत की एक नंबरचा दोन नंबर जाईल तर दोन नंबरचा एक नंबरही जाऊ शकतो. ते आता एक नंबर इथं नाहीये म्हणून असं तुम्ही म्हणताय. त्यामुळे दोन नंबरचा माणूस एक नंबरला जाणार आहे या पाच वर्षात, एवढं तुम्ही जाहीर करा. आमचं काही म्हणणं नाही. अजून डबल पंधराशेचा ते तीन एकवीसशे, हा शेवटचा प्रश्न, पंधराशेचा रक्कम एकवीसशे कधी करणार हे आम्हाला जाहीर करा.